पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात प्रमुख वर्दळीच्या बाजारपेठेच्या रस्त्यावर ठाण मांडून बसलेले मोकाट गुरे, गोमाता, गोपती आणि त्यांचा बालपरिवार यामुळे वर्षभर पंढरपूरकरांना मोठा त्रास सहन करावा लागतो. रस्त्यातच उभ्या असलेल्या या गुरांमुळे वाहतुकीची कोंडी होताना दिसून येते. अनेक वेळा हॉर्न वाजवून देखील ही गुरे बाजूला सरत नसल्यानं वाहन चालकांना प्रसंगी खाली उतरून त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करावा लागतो. यातूनच ही गुरे सैराटपणे धावाधाव करू लागल्यानं धक्का लागून अनेक दुचाकी चालक खाली पडल्याचंही दिसून आलंय. तर पादचाऱ्यांमध्ये मोठा गोंधळ उडालेलाही दिसून आला. हे चित्र वर्षभर सुरू असताना यात्रा कालावधीत मात्र पंढरपूर नगरपालिका प्रशासनास शहरात फिरणारी ही मोकाट जनावरे निदर्शनास येऊ लागतात. ठेकेदारांची नियुक्ती केलेलीच असते आणि वारी काळात हीच मोकाट जनावरे वाहनात भरून कोंडवाड्यात नेऊन टाकली जातात. मात्र वारी झाली की याच मोकाट गुरांचा पंढरीच्या वर्दळीच्या रस्त्यावर मुक्त संचार दिसून येतो. सध्या गौरी गणपतीचा काळ सुरू असताना शहरातील विविध बाजारपेठेत तसेच प्रमुख रस्त्यावर वर्दळ वाढली आहे आणि शहरातील स्टेशन रोड, नवी पेठ परिसर, नाथ चौक, गांधी रोड यासह विविध प्रमुख रस्त्यावर मोकाट गुरांचे कळप ठाण मांडून बसलेले दिसून येत असतात. त्यामुळं वाहतुकीला तर अडथळा होतोच, परंतु अनेक वेळा रस्त्यावर याच मोकाट जनावरांचे कळप उधळल्यानं नागरिकांच्या जीवितास देखील मोठा धोका संभवतो. वारी काळात दक्ष असलेले नगरपालिका प्रशासन वारी झाल्यानंतर हा मोकाट गुरांसमोर हतबल ठरते की काय? जनावरे पकडण्यासाठी नियुक्त ठेकेदारास केवळ वारीपुरते टेंडर दिलेले असते, असाच सवाल या निमित्तानं नागरिकांमधून उपस्थित होत आहे.